शुभ सकाळ मंडळी, जय सद्गुरू. आता निशंकची आणि माझी गुड मॉर्निंग झाली आहे ना? बोल जय सद्गुरू. आपण कमी इलविल नाही करत. तुला काय देते?
स्माइली, फिंगर चिप्स आणि चीज बॉल.
Thank you.
झाकण.
चपाती देऊ का त्याच्याबरोबर? <laughs> असू दे.
आता आम्ही आलो आहोत पूजा भंडाराला शॉपिंग करायला. दुकानात आले आले लड्डू गोपालचं दर्शन झालं. किती सुंदर आणि क्यूट दिसत आहे ना. इथे गणपती बाप्पाच्या, राधाकृष्णाच्या किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. या बाजूला केवढे सारे ग्रंथ सुद्धा आहेत. इथे स्वामी समर्थांच्या मूर्त्या किती छान आहेत. बालकृष्ण, घोडे, हत्ती, ससा असे खूप प्रकारचे शोपीस आहेत. खाली वसुबारसच्या छोट्या मोठ्या मूर्त्या सुद्धा आहेत. हे बघा, वेगळे वेगळे प्रकारचे सुंदर सुंदर पाळणे आहेत. वाव, राधा आणि कृष्णाची मूर्ती किती सुंदर आहे ना. आम्ही लड्डू गोपालला तिकडे कपडे सुद्धा बघितले, किती सुंदर आहेत ना. हा बघा किती सुंदर मुकुट आहे, हा पण छान आहे. हे बघा किती सुंदर सुंदर मुकुट आहे आणि वेगवेगळे प्रकारचे आहेत.
छोटा.
लाईट जात आहे.
येलो, रेड, व्हाईट किती सुंदर आहेत.
छोटा चीज़ है।
हे बघा फ्रेंड्स, किती सुंदर बासुरी आहेत.
इतना जितना इसमें अपन दो हज़ार का धंधा करेंगे उतना सौ रुपये का धंधा करेंगे, आपका पूरा दिमाग क्लियर हो जाएगा।
राधे राधे नावाच्या पण आहेत आणि वेगवेगळ्या रंगाच्या पण आहेत.
आई झोपली पाला आदमी ना.
हे बघा, मोरपंखी रंगांची पण आहेत. वाव, हे बघा लड्डू गोपालच्या हातातले कडे आणि इकडे छोटे छोटे पैजण सुद्धा, ते पण वेगवेगळे रंगाचे.
राहू दे ना. ये भाई, ये लिया क्या? ब्लैक का नजर ना लगे मेरे कृष्णा को.
ये वाला नहीं.
चलेगा
हे पण पैजण
इसमें
ब्लैक वाला भी।
आहेत.
दिखेगा नहीं ना, कौन सा कलर रहेगा तो
हम्म, ये भी अच्छा है ब्लैक वाला भी।
मैं दिखने को नहीं, वो ब्लैक वाला मस्त नजर का.
दो सिक्स का।
हे बघा इकडे काय लड्डू गोपालचा आवडणारा तर आता आपण हे पण घेऊ.
सब पंकज से लगाएंगे सब। परफ्यूम दो.
आता आमच्या लड्डू गोपालची शॉपिंग झाली. चला घरी जाऊन भेटूया. आज आमच्याकडे शेवपुरी स्पेशल आहे, म्हणून मी पप्पासोबत पुरी आणायला चालली. हे बघा फ्रेंड्स, आम्ही पुरी घेऊन आलो आणि रेडी करायसाठी बघा इंग्रेडियंट्स: ग्रीन चटणी, स्वीट चटणी, कांदा, टोमॅटो, डाळ, बटाटा, शेवई, पुरी, कोथिंबीर, लिंबू, मीठ आणि मसाला. हम्म, यम्मी. तुम्ही पण बनवता का? कमेंट करून सांगा. आपण आता टोमॅटो टाकू. आता आपण मीठ आणि चाट मसाला टाकू.
कुठे गेला तो?
आता पुदिनाची तिखट चटणी टाकू.
आवाज नव्हता जात.
आता इमलीची गोड चटणी टाकू. आता आपण शेव टाकू. आता आपण बीट टाकू. आता थोडी मसाला चटपटीत डाळ टाकू.
आणि आणि आता थोडा लिंबू पिलो.
यो काय आहे? खाल्ली ना?
एक साधं. आता थोडीशी कोथिंबीर. आपली डिश तयार आहे. बघा, आपली शेवपुरी तयार आहे. Yummy yummy. ही शेवपुरी खाऊन झाली म्हणून आम्ही आता रिंग रिंग खेळतो. तो बघा कसा ओरडतो. किती ओरडते बघा. मी जिंकते. मी जिंकते. हाय फ्रेंड्स, आम्ही काय झोपत नाही दोन वाजल्याशिवाय. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू. शिवरात्री, जय सद्गुरू. आणि यो बघा, याकलू याकलू.